होणारा होताला, जाणारा जाताला, मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. हो, होणारा होताला, जाणारा जाताला, मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा, जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा, इसार गजाल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधून तुझी तू वाट चाल एकला. होऊ दे जरा उशीर, सोडतोस काय धीर, राग संपता पहाट होईल पुन्हा.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा, सपन गाठीला धरत वेठीला कशी र सुटावी आशा. हो फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा, सपन गाठीला धरत वेठीला कशी र सुटावी आशा. अवसेची रात नशिबाला, पुनवेची गाठ पदराला, होईल पुनव मनाशी जागव खचून जाऊ नको. येईल मुठीत तुझ्याही आभाळ माघार घेऊ नको. उगाच भयान वादळ वाऱ्याच्या पाऊल रोखू नको.
साद घाली दिस उद्याचा नव्याने सार गझल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच तुला तुझीच साथ, शोधून तुझी तू वाट चाल एकला. होऊ दे जरा उशीर, सोडतोस काय धीर, रात संपता पहाट होई रे पुन्हा.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
नमस्कार. आज आमच्या हत्तूर गावचे कैलासवासी अण्णाराव निंबर्गी यांच्या पाचव्या पुण्यस्मरणानिमित्त तसेच पार्वतीबाई भीमाशंकर कलसुरे यांचे प्रथम पुण्यस्मरण सोलापूर येथील सिव्हिल हॉस्पिटल येथे गरजू रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना सकाळचा अल्पशा आहार, शिरा आणि उपीट वाटप करून त्यांचे येथे स्मरण करण्यात आले. असेच ह्या दोन्ही कुटुंबाकडून जनसेवेचे कार्य असेच निरंतर घडत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
माझ्या पार्वतीबाई भीमाशंकर कलसुरे यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त आज छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक रुग्णालय येथे नाश्त्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. हे नाश्त्याचं वाटप जनसेवा संघटना हत्तूर यांच्यामार्फत चांगल्या पद्धतीने, उत्तम पद्धतीने राबवण्यात येत आहे. त्याबद्दल सर्व सभासदांना, सर्व कार्यकर्त्यांना मनापासून मी धन्यवाद देतो व त्यांचे मनापासून मी आभार मानतो. धन्यवाद.